फिरकतच नाही तिकडं कुणी, कारण मला समाजाशिवाय काही कळत नाही दुसरं. मी समाजाच्या गोरगरिबांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून येडा झालेलो आहे, त्यामुळे मी ते विचार नाही करत त्यांचा. ते पाठिंबा मिळवाले ते कशाला बसून सुद्धा देत नाही थोडा वेळ त्यांना. मी माझं स्वप्न आहे की माझ्या गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे, ते आरक्षण आम्हाला मिळवायचं. म्हणून मराठ्यांनी राजकारण आणू नका. हे दोन महिने काही पोळा आहे यांचा आता, हा हा हे पोळा आहे यांचा, यांच्यात विनाकारण वरगडू नका. मजा बघा, मजा बघणार आहे मराठा समाज सुद्धा, कोण काय करतोय कसं टायमाला राईट कार्यक्रम दाखवणार. मराठा एवढं सोपं समजू नका, ते लय हुशार आहे. नाही ना उभा राहिले मराठ्यांनी एक बी उमेदवार नाही दिला ना, पाडण्यास सुद्धा लय ताकद आहे. मराठ्याच्या मताला भेट नाहीत ना, असे पाडा की तिथून पुढं कवाच म्हणले पाहिजे नाही देव भरायचं म्हणून.
अ, नाशिक जिल्ह्यामध्ये महायुती
येऊन द्या टप्प्यात तर येऊन द्या, इतक्या लवकर कम गडबड आहे. धन्यवाद. चलो
माझ्या नावाची चर्चा ही दिल्लीतून झालेली आहे, दिल्लीतूनच पाठिंबा मिळतोय का?
ना, त्याला अमेरिकेतून देणार, मला काय करायचं, त्याला कुठून का देणार, त्याच्याशी नाही देणं घेणं मला.
आज त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात फिरतायत, त्यांच्या विरोधात मतदारांना काय आव्हान कराल?
प्रकाश शेंडगे म्हणतायत आज की
मतदारांना आव्हान केलं ना आमच्या, शंभर टक्के मराठ्यांनी यावेळेस मतदान करायचं, शंभर टक्के. तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा, ज्याला पाडा त्याला पाडा. मी म्हणणार नाही तुम्ही विकास आघाडी कोणची त्याला करा, काही महायुती याला करा, पण ओळं पण विसरायचं नाही आणि आपली फसवणूक केली ते विसरायचं नाही. पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय, खूप मोठा विजय. मला एक प्रश्न कळाला नाही,
पाडला तरी पाडला तरी कोणाचा ना कोणाचा उमेदवार निवडून येणार आहे. एक तर महाविकास आघाडीचा येईल किंवा महायुतीचा येईल, मग तुम्हीच उमेदवार का देत नाही?
मग तो तो सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील ना, सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने असतील, मराठा आणि कुणबी एक आहेत या कायद्याच्या बाजूने असतील, त्यालाच मराठी मतं दिला.
हा.
आता मोकळे नाहीत आम्ही. मला एक गोष्ट
प्रकाश शेंडगे म्हणतायत की भुजबळांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल, तुम्ही दुसरीकडे म्हणतायत की आम्ही त्यांना उभे तर राहू द्यात, त्यांना पाडलं जाईल. प्रकाश शेंडगे म्हणतात ओबीसी.
पाडलं जाईन कुठं म्हणलो मी?
कालचं जे तुमचं स्टेटमेंट होतं त्यावरती प्रकाश शेंडगेने आज सकाळी.
हां, आता ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे काय म्हणण्याचं, पण मला एक कळालं नाही, ओबीसी आरक्षणात तुम्ही मराठ्याला येऊ नका म्हणता, तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय मग? तुमचं ओपनच्या मतदारसंघात काय? मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जर यायचं असलं तर येऊ नका. ओपनच्या मतदारसंघात काय आहे तुमचं? कॅनडात उभा राहा ना तिकडं, फ्रान्सला फ्रेन्सला जाऊन तिकडं काय आहे तुमचं? म्हणजे काय नियत आहे तुमचे बघा ना. मराठ्यांच्या ओपनच्या मतदारसंघात उभा राहायला चालतं, फक्त ओबीसी आरक्षणात मराठ्यांनी यायचं नाही. म्हणजे चारही बाजून तुम्हालाच वार पडायचं. बघा उमेदवार शोधून तुम्ही ओपनच्याच मतदारसंघात सगळे राहू नका ना. मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणताय, ओपनच्या मतदारसंघात येता कशाला? भिकता मागायलाच लागते शेवटी, भिकता मागायलाच लागते शेवटी.
नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महत्त्वाचा विषय घेऊन आलोय मित्र.
या निवडणुका सुरू आहेत, लोकसभा चोवीस. या निवडणुकीमध्ये सगळ्या मराठा आंदोलकांना, कार्यकर्त्यांना नव्हे तर समाजाला एक प्रश्न पडलाय, आता आपण कोणाला मतदान करायचं? हे बघण्यापूर्वी विभा शिरवाडकरांचे एक गीत आहे, प्रेरणा गीत आहे, निर्धार. त्याच्या एक चार ओळी आपण ऐकूया. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धाचे मानकरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्घट चढलेले, तुटूनी पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले. धडाने लढलेला आहे मराठा. खंदकातल्या अंगावर हासत खेळत पडलेले, बाप असे कळीकाळ आमचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. एक पॅरेग्राफ गाळतोय आणि पुढचा पॅरेग्राफ म्हणतो. पोलादी निर्धार, पोलादी निर्धार आमचा असुर बळाची खंत नसे, पोलादी निर्धार आमचा असुर बळाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजयावाचून अंत नसे, विजया वाचून अंत नसे. मित्रांनो, असा हा सगळा मराठा आहे. कसा आहे हा सर्वांना माहिती आहे, पण विभा शिरवाडकरांनी तो अतिशय चांगल्या शब्दात मांडलेला आहे. सगळ्या समाजाला एक प्रश्न पडलाय, कोणाला मतदान करावं? आणि बहुतांशी कार्यकर्ते जे आहेत मराठा समाजाचे, जे मराठा आंदोलनाच्या दरम्यान काम करणार होते, त्या सगळ्यांना विचारतात, दादा काय करायचं? हाच प्रश्न घेऊन जेव्हा पत्रकार मनोज जरांगे पाटलांना त्यांनी अनेक वेळा विचारलं, त्यावेळा त्यांनी त्यांना काय प्रश्न उत्तर दिलं? लाख मोलाचा प्रश्न आहे हो. मनोज दादा पाटलांना ज्या वेळेला हा प्रश्न पत्रकारांनी विचारला त्यावेळेला त्यांनी काय बरं उत्तर दिलं? तुम्ही कोणालाही मतदान करा, आघाडीला करा किंवा युतीला करा, दोघांनी आपल्याला मदत केलेली नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आया बहिणीची डोकी फोडलेली आहेत, ते मतदान करताना तेवढं लक्षात ठेवा. हो दादा, निश्चित मराठे लक्षात ठेवतील, तेवढंच नाही तर अनेक अशा अनेक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवूनच मतदान करतील. निवडून आणणाऱ्यापेक्षा निवडून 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 आणणारे बना, पाडणारे बना, त्यातच खरा विजय आहे.
शंभर टक्के मतदान करा. मराठ्यांच्या भीतीची, मराठ्यांच्या मताची भीती निर्माण करा. होय, मराठ्यांच्या मताची भीतीच निर्माण करणार त्यावेळेला. काय अर्थ काढला या सगळ्याचा? निश्चित सगळ्या मराठ्यांना समजलेलं आहे काय करायचं ते आणि कुणाला मतदान करायचं आणि कुणाला पाडायचं आहे आणि पाडण्यामध्ये विजय आहे हेही आम्हाला समजलेलं आहे. काय करणार आहोत हेही आम्ही संपूर्ण आहे. तुम्ही सातत्यानं देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाचे द्वेषी म्हणत होता. एकनाथ खडसे, एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला फसवलं, सगळे सोयरे कायदा करतो म्हणून सांगितलं, पण सगळे सोयरे कायदा केला नाही. समाजाचा तिरस्कार करणारे, द्वेष करणारे फडणवीस साहेब आहेत, त्याचा सातत्यानं तुम्ही उल्लेख करता. आम्ही हे विसरलेलो नाही, आम्ही हे विसरलेलो नाही. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पहिलं तुम्ही आंदोलन केलात आंतरवाली सराटी जिल्हा जालना. ते आंदोलन मोडून काढण्यासाठी पोलिसांनी मोठा लाठीमार केला, एकतर्फी लाठीमार केला. आया बहिणींची डोकी फोडली, रक्तबंबाळ झाले. आम्ही विसरलोय असं वाटतं? नाही, आम्ही हे विसरलेलो नाही. आम्ही हे विसरलेलो नाही की छगन भुजबळ साहेबांचं गरळ त्यांनी जी मराठा समाजावरती ओकली ती गरळ आम्ही विसरलेलो नाही. त्यांचं कुत्सित बोलणं, पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण कितीही घ्या जावं म्हणणार, हेही आम्ही विसरलेलो नाही. आणि कुणबीमधून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घेत असताना त्यांनी केलेला विरोधही आम्ही विसरलेलो नाही. कुणबीचे दाखले देत असताना त्यांनी आपल्याच पक्षातल्या मुख्यमंत्र्यांना खोटं ठरवायचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की हे खोटे दाखले देत आहेत, याचा ताबडतोब बंदोबस्त करा. दादा, आम्ही हेही विसरलेलो नाही. आम्ही हे विसरलेलो नाही की विशेष अधिवेशनामध्ये सगळे सोयरे कायदा करतो म्हणालात, तो कायदा केलाच नाही हे आम्ही विसरलेलो नाही. त्या विनाच अधिवेशन पार पडलं. सगळा मराठा समाजाने हे विसरलेलं नाही की मराठा आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील यांचे विशेष चौकशी करून एस आय टी बसवा आणि एस आय टीतून चौकशी करा, हेही विसरलेलं नाही. गेल्या चार पाच महिन्याच्या पूर्वीच्या केसेस आत्ता मराठ्यांच्या घरा घरावरती चिकटवायला लागलेत, हेही कुणी विसरलेलं नाहीत. मराठ्यांच्या वरती अनेक केसेस घातल्या, हेही कोण विसरत नाहीत, हेही लक्षात घेतोय आम्ही. आम्ही मराठे असं सहजासहजी विसरत नाही.
कुणी आम्हाला आश्वासन देऊन कुणी फसवलंय हे सगळ्या मराठ्यांना जाणतोय. दादा, तुम्ही जे सांगितलंय त्याचाही अर्थ आम्ही विसरत नाही, आम्ही फसवत आम्ही विसरत नाही. त्यामुळं आता भाजपा का आघाडीला मतदान करायचं हे आता उमजलेलं आहे. आता आम्ही पाडणारे बनणार आहोत. आता आम्ही निवडून आणण्यापेक्षा पाडणारे बनणार आहोत. तुम्ही जसं सांगितलंय ते आता आम्ही विसरत नाही. होय, आता संधी आलेली आहे. मराठ्यांच्या मताचा खौफ निर्माण करा, मराठ्याच्या मतांची भीती निर्माण करा. जे तुम्ही सांगितले ना ती निश्चित मराठा समाज करणार आहे, हे आम्ही विसरणार नाही, आम्ही निश्चित करणार आहोत. पाडणारे नाही, पाडणारे बना, त्याच्यामध्ये वि विजय आहे हे लक्षात केला. होय, ती संधी आलेली आहे, आम्ही पाडणारे बनणार आहोत. आणि निवडून आणण्यापेक्षा पाडणार सोपं आहे दादा, आम्ही ते करणार आहोत. त्या पद्धती तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं आम्ही विसरणार नाही. आता आमच्या चांगलं लक्षात आलेलं आहे कुणाला मतदान द्यायचं आणि कुणाला पाडायचं. आमच्या जीवावरती मोठे झालेले असे अनेक असंख्य लोक आहेत, पण ते आमच्या आरक्षणाविषयी एक शब्द बोलायला तयार नाहीत आणि आता मात्र ते गोड गोड बोलायला लागलेत. आम्ही हे विसरणार नाही. आम्हाला आमच्या आरक्षणाची काळजी आहे हे दादा आम्ही कदापि विसरणार नाही. आज जर यांना ही आलेली संधी आम्ही सोडणार नाही, ही संधी दाखवून आमच्या मताची किंमत आम्ही जर दाखवली तरच उद्या हे आम्हाला आरक्षण देतील, नाहीतर हे आरक्षण पुन्हा देणार नाहीत, हे फसवतील, हेही आम्हाला चांगलं माहित आहे. त्यामुळं आम्ही कुणाला मतदान करायचं हे चांगलं लक्षात ठेवून आम्ही फसवलेल्याला मतदान करणार नाही. आम्ही आमचे डोके फोडणाऱ्या माणसाला मतदान करणार नाही, आमचा द्वेष करणाऱ्यांना आम्ही मतदान करणार नाही. खरं आहे, आम्ही निश्चितपणे तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीनं मतदान करू आणि मराठ्यांना पाडण्यामध्ये विजय आहे हे निश्चितपणे <clears throat> दाखवून देऊ. मराठ्यांचा पाडण्यामध्ये विजय आहे. करू तयारी सहा जानेवारी सहा जून नंतर पुढच्या निवडणुकीची. आज वेळ कमी आहे, तुम्ही सांगितलात हे आम्हाला मान्य आहे. म्हणून दादा तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलंय त्याच पद्धतीनं पाठीत खंजीर खुपसणारा धडा शिकवण्याची ही वेळ आलेलीच आहे. तुम्ही जसं सांगितलंय तसंच सांगतो की ज्यांनी ज्यांनी आपल्या ज्या आया बहिणींची डोकी फोडली आहेत ते मतदान करत असताना आम्ही विसरणार नाही. मित्रांनो, आजचा हा जो एक ही जी पोस्ट आहे ही पोस्ट काय दर्शवते तर आम्ही मतदान कुणाला करणार.
आम्ही ही चूक करणार नाही की आमच्या मताची जी भीती आहे ना, ही भीती सत्ताधाऱ्यांना पडली पाहिजे. जर ती भीती निघून गेली तर उद्या हे आमचं काम कसं करतील? ते त्यांना भीती पडलीच पाहिजे. अशा पद्धतीनेच मतदान केलं जाईल. आणि हे मराठा कार्यकर्त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं. मराठा संघटित आहे आणि हे संघटित असणाऱ्या या मराठा मताचं ध्रुवीकरण जे झालेलं आहे ते अशा विशिष्ट ज्यांनी फसवलेलं आहे, जे आमचा द्वेष करतात त्यांना आपण देऊ नये, हे जे दादानी इन अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे ते आपण अंमलात आणूया. आणि <clears throat> मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना धडा शिकवण्याची संधी आलेली आहे, तरच हा आपल्या भविष्यकाळात आपल्या मराठ्यांची भीती घेतील, नाहीतर आपल्याला सहज जाता जाता कोलवत जातील, याची आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.